भरपूर दिवसापासून डिमांड होती स्ट्रॅटर्जीची आणि एक अशी स्ट्रॅटर्जी मी तुमच्यासाठी आणलेली की तिच्यात कोणतंही प्रकारचं इंडिकेटर यूज केलेलं नाही मित्रांनो. प्युअर प्राइस ॲक्शनवर, कॅन्डलवर ही स्ट्रॅटर्जी आणि हिचा परफॉर्मन्स कधी तुम्ही पाहिला तर एकदम रॉकिंग परफॉर्मन्स ही करते. तर ते कसं जाणून घेऊयात. मी आपला कपिल आपल्या या मराठी मनीच्या दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे. आपण याला scalping साठी यूज करू शकतो. तुम्हाला 1-2 तासासाठी ट्रेड घ्यायचा आहे तेव्हा पण आपण यूज करू शकतो. इव्हन तुम्हाला स्विंग ट्रेड सुद्धा घ्यायचा असेल तरीही आपण यूज करू शकतो. ही प्रत्येक टाइम फ्रेमवर मॅच होते मित्रांनो. आणि सर्वांना प्रश्न पडतो की टाइम फ्रेम का महत्वाची आहे. मित्रांनो, टाइम फ्रेम महत्वाची आहे कारण टाइम फ्रेमनुसार तुमचा ट्रेड डिसाईड होत असतो. तुम्हाला कधी scalping करायची किंवा इंट्राडे करायचं आहे तर तुम्हाला लहान टाइम फ्रेमवर जाणं गरजेचं आहे, तिथली ॲक्युरेसी पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला कधी एखादा ट्रेड 2 ते 3 तासासाठी होल्ड करायचा आहे तर तुम्हाला 15 मिनिटाच्या कॅन्डलचं कन्फर्मेशन घेणं कमीत कमी गरजेचं आहे. आणि कधी तुम्हाला 1 ते 2 दिवसासाठी होल्ड करायचं आहे तर तुम्हाला 1 हवर नाही तर 4 तासाची कॅन्डल पाहणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे कधी तुम्हाला स्विंग ट्रेडिंग करायचं आहे तर तुम्हाला 1 डे किंवा 1 वीकची कॅन्डल पाहणं गरजेचं आहे. आणि कधी तुम्ही पोझिशनल जाताय 6, 7, 8 महिन्यासाठी किंवा वर्षासाठी लॉंग टर्मसाठी तर तुम्हाला मंथली कॅन्डल पाहणं गरजेचं आहे. तर टाइम फ्रेम फार महत्वाची. तुम्ही कोणत्या स्वरूपाचा ट्रेड करताय त्या स्वरूपानुसार आपली टाइम फ्रेम डिसाईड होत असते आणि प्रत्येक टाइम फ्रेमनुसार आपली स्ट्रॅटर्जी सुद्धा डिसाईड होत असते. तुम्ही कधी आपल्या इंडिकेटरचे व्हिडिओ पाहिले असतील तर मी प्रत्येक टाइम फ्रेमसाठी इंडिकेटर मधल्या सेटिंग बदलवत असतो. का? तर हे त्याचसाठी, कारण प्रत्येक टाइम फ्रेमसाठी आपल्याला काही ना काही चेंजेस करावे लागतात. पण ही जी स्ट्रॅटर्जी मित्रांनो मी आणली हिच्यासाठी तुम्हाला कसलंही काहीही चेंज करायचं नाहीये. तुम्हाला ही स्ट्रॅटर्जी फक्त समजली तर तुम्ही कोणत्याही टाइम फ्रेमवर ही पाहू शकता. तर नेमकी स्ट्रॅटर्जी काय आहे ते आपण पहिले समजून घेऊ. तर सर्वप्रथम आता आपण नियम समजून घेऊ स्ट्रॅटर्जीचे. तर तुम्हाला कॅन्डल माहिती मित्रांनो, कॅन्डल या स्वरूपाचे आहे. आता या स्वरूपाच्या कॅन्डल असताना आपल्याला शक्यतो बुलिश कॅन्डल पाहिजे. वरच्या साईडला शॅडो फार कमी असते, वेळ असली तर तिला शॅडो नसते आणि असली तरी तिला त्या प्रमाणात फार कमी असते. अशा प्रकारची कधी कॅन्डल आपल्याला मिळाली तर आपली स्ट्रॅटर्जी इथे परफेक्ट वर्क करते. दुसरी गोष्ट, आपल्याला दोन अपोजिट कॅन्डल पाहिजे. दोन अपोजिट कॅन्डल म्हणजे काय, तर एक कॅन्डल आपल्याला रेड पाहिजे आणि एक कॅन्डल आपल्याला ग्रीन पाहिजे. दोन्ही अपोजिट कॅन्डल हव्या. आता यांचा उपयोग करून आपण कशा प्रकारे आपली स्ट्रॅटर्जी ऍक्टिव्हेट करू शकतो ते समजून घ्या. तुम्ही ह्या टॉपला बनलेल्या दोन कॅन्डल पाहू शकता, एक ग्रीन आहे एक रेड आहे. इथे आपली स्ट्रॅटर्जी ऍक्टिव्हेट झालेली आहे. आता ती कशी झाली आहे, तर जी ग्रीन कॅन्डल आहे मित्रांनो तिच्या हाय पॉइंट पासूनच रेड कॅन्डल बनलेली आहे आणि रेड कॅन्डल खाली आलेली आहे. याप्रमाणे काहीसं इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. शॅडो आलेली आहे, शॅडोला इग्नोर करायचं, पण जी ओपनिंग आहे रेड कॅन्डलची ती ग्रीन कॅन्डलच्या क्लोजिंग जवळ आहे. तुम्हाला माहिती ग्रीन कॅन्डल कुठे क्लोज होते, थोडक्यात आपण पाहून घेऊ. ही सपोज ग्रीन कॅन्डल आहे मित्रांनो, ग्रीन कॅन्डल ओपन कुठे होते? लोला, आणि क्लोज कुठे होते? अपला. आणि सिमिलर आपण रेड कॅन्डल पाहिली तर रेड कॅन्डल ओपन कुठे होते? अपला, आणि क्लोज कुठे होते? बॉटमला. तर याप्रमाणे हे कॅन्डल वर्क करत असतात मित्रांनो. तर आता आपण इथे जे पाहतो, इथे आपली scalping strategy ऍक्टिव्हेट होते. कशी? जी ग्रीन कॅन्डल आहे मित्रांनो, मी तुम्हाला मार्क करून दाखवतो. जी ग्रीन कॅन्डलची क्लोजिंग आहे त्याच्याच क्लोजिंगच्या इथे रेड कॅन्डलची ओपनिंग झालेली आहे. सिमिलर पॉइंटला 19-20 पॉइंट चालतं, इतकं काही विशेष नाही, पण जास्ती फरक नको. सिमिलर पॉइंटला झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, या दोन्ही कॅन्डलमध्ये ज्याचा लो किंवा हाय मोठा असेल त्याला मार्क करायचा. एक पॉइंट आपल्याला कोणताही सिमिलर हवा आहे, तो वरचा असो का खालचा असो, आपल्याला तो पॉइंट सिमिलर हवा आहे. हे आपण पुढे उदाहरण पाहू तर तुम्हाला ती क्लॅरिटी होईल. आणि आता लो पॉइंटला मी इथे परत मार्क केलाय मित्रांनो. आता ही माझी रेंज झालेली आहे. आता ह्या रेंजच्या जेव्हा आपण वरती जाईल तर माझा इथे बाय इनिशिएट होईल, ह्या रेंजच्या खाली येईल तर माझा सेल इनिशिएट होणार आहे. माझा स्टॉप लॉस कुठे राहणार आहे? कधी मी बाय करतोय तर ह्या लाईनीच्या खालच्या साईडला माझा स्टॉप लॉस होणार आहे, आणि कधी मी सेल करतोय तर माझा वरच्या साईडला स्टॉप लॉस होणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं, ब्रेकडाऊन किंवा ब्रेकआउट पुढच्या दोन कॅन्डलमध्येच व्हायला हवं. दोन कॅन्डलच्या मध्ये झालं नाही तर ते पॅटर्न तिथे ॲक्टिवेट झालेलं नाही आहे, तिथे कोणताही आपल्याला ट्रेड इनिशिएट करायचा नाही आहे. हे सर्वात महत्त्वाचं, हे लक्षात ठेवायचं आहे. हे बेसिक आहे मित्र, समजलंय? बस ही स्ट्रॅटर्जी. दोन विरुद्ध रंगाच्या कॅन्डल हव्या आपल्याला, सिमिलर चालणार नाही. आणि जी कॅन्डल मोठी असेल दोन्ही कॅन्डलपैकी तिचं हाय आणि लो आपल्याला मार्क करायचा. साधं आणि सिंपल आहे. तर मित्रांनो, आता कधी तुम्ही इथे नोटीस केलं तर आपल्याला या ठिकाणी किती पॉईंट पाहायला मिळत आहे. कधी आपण ह्या रेंजपासून कधी कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला इथे जवळपास आहे ना 503 पॉईंट पाहायला मिळत आहे. स्टॉप लॉस आपला एकदम लहान झाला आहे, नियर अबाउट 100 पॉईंटचा, आणि त्याच्या अपोजिट आपल्याला 500 पॉईंट इथे पाहायला मिळत आहे. तुम्हाला हे पॅटर्न भरपूर ठिकाणी पाहायला मिळेल, जसं की या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही म्हणणार की तुम्ही मारुबुजू बोलले होते, मारुबुजू बोललो होतो, एक कॅन्डल आपल्याला इथे मारुबुजू दिसते, म्हणजे बेरिश कॅन्डल दिसते की तिची शॅडो फार कमी आहे. आणि जिथे ग्रीन कॅन्डलची क्लोजिंग झाली त्याच एक्झॅक्टली पॉईंटने कधी तुम्ही मार्क केलं तर तिथूनच रेड कॅन्डलची सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला आता हिच्यामध्ये कोणती कॅन्डल मेन आहे? Red candle. मित्रांनो, पहिली कॅन्डल कोणती असू द्यायची, त्याच्याने आपल्याला काही फरक पडत नाही, ती रेड असो का ग्रीन असो. या प्रकारे हिला मार्क केलं तर जेव्हाही तिचं ब्रेक झालं मित्रांनो लाईनीचं, आणि त्या लाईनीपासून कधी मी आता इथे पॉईंट परत पाहायला गेलो तर मला पॉईंट तुम्ही पाहू शकतात की इथेही जवळपास 550च्या आसपास आपल्याला पॉईंट पाहायला मिळाला. इथे तर पहिल्यापेक्षा स्टॉप लॉस सुद्धा लहान झालाय. आता याची ॲक्युरेसी वाढवायची असेल तर तुम्हाला प्राइस ॲक्शन मध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स कधी लावता येत असतील किंवा तुम्हाला प्राइस ॲक्शन समजत असेल थोडीफार, पण आपल्याकडे पूर्ण प्रॉपर प्लेलिस्ट आहे मित्रांनो, तिच्यामधनं पण तुम्ही अंडरस्टँड करू शकतात. किंवा सपोर्ट आणि रेजिस्टन्स जे आपण आपल्या Telegram ग्रुपला देत असतो निफ्टी बँक निफ्टीचे, तर त्या ठिकाणी कधी असं पॅटर्न बनताना तुम्हाला दिसतंय तर तुम्ही इथे डेफिनेटली इथे ट्रेड इनिशिएट करू शकता. मित्रांनो, आपण एक बाईंगचं उदाहरण पाहणार आहे. आपल्याला एक पॉईंट सिमिलर हवाय जो की आपल्याला इथे पाहायला मिळतोय, रेड कॅन्डल आणि ग्रीन कॅन्डलचा मी इथे मार्क केलाय, तुम्ही पाहू शकता. आणि हायर पॉईंट आता आपण कोणता घेणार आहे, रेडचा ऑब्विसली, कारण ती कॅन्डल मोठी आहे. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की पुढच्या दोन कॅन्डलमध्ये ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन व्हायला हवं, तर तुम्ही पाहू शकतात की ही एक कॅन्डल आहे, हिने ब्रेक करायचा प्रयत्न केला पण झाला नाही, तर पुढच्या कॅन्डलने केलं आणि थोडा वेळ मार्केट साईडवेज झाल्यानंतर मार्केट परत वरच्या दिशेला लगेच निघालं. कधीही ब्रेकआउट कधी झालं नाही तर वेट करायचा आहे, तिथे ट्रेड इनिशिएट करायचा नाहीये. पुढच्या दोन कॅन्डल का आपण दोन कॅन्डल करतोय, कारण मोमेंटम कधी असली तर ती फास्ट येणार आहे, कधी मोमेंटमच नाहीये तर मार्केट याप्रमाणे साईडवेज होण्याची शक्यता आहे. आणि तुम्हाला एक अजून गोष्ट सांगतो, साईडवेज मार्केटमध्ये कोणती स्ट्रॅटर्जी चालत नाही. साईडवेज मार्केटच्या टोटली वेगळ्या स्ट्रॅटर्जी असतात. ही जी स्ट्रॅटर्जी आहे ही ट्रेंडिंग मार्केटची, वरती असो खाली असो आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. मार्केट फिरतं हवं. मार्केट कधी रेंज बाउंड आहे तर त्या दिवशी ही स्ट्रॅटर्जी तुम्ही अप्लाय करायची नाहीये. मित्रांनो, तुम्ही भरपूर ठिकाणी उदाहरण पाहू शकता आणि तुम्हाला मोठमोठे ट्रेड इथे पाहायला मिळत आहे. पहा, इथे तुम्हाला ग्रीन आणि रेड कॅन्डल टॉपला पाहायला मिळते. तुम्ही रेंज पाहिली, दुसऱ्याच कॅन्डलने ब्रेक केलं आणि खालच्या साईडला किती मोठा ट्रेड इथे पाहायला मिळाला. या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय, तुम्हाला इथे ट्रेड मिळाला. लहान मोठे ट्रेड मिळतील. स्टॉप लॉस नुसार आपला रिस्क टू रिवॉर्ड मॅनेज करायचा आहे आणि त्यानुसार आपण इथे ट्रेड घ्यायचा आहे. आता इथे पण पॅटर्न बनलंय, पण तुम्ही पाहू शकता ती रेंज कधी आपण मार्क केली तर त्याला पुढच्या दोन कॅन्डलपैकी कोणीच ब्रेक केला नाही. मग हे पॅटर्न इथे फेल झालं, मग आपण पुढचं पॅटर्न शोधायचं आहे. मग ते पॅटर्न आपल्याला इथे बनताना दिसतंय. पॅटर्न हे बनणार आहे खूप, म्हणून सगळ्या पॅटर्नवर ट्रेड घ्यायचा आहे का नाही, आपले नियम फुलफिल झाल्यानंतरच घ्यायचं आहे. नियम काय, दोन्ही अपोजिट कॅन्डल हवा, त्यांचा लो किंवा त्यांचा टॉप सिमिलर हवा आणि पुढच्या दोन कॅन्डलपैकी कोणत्या एका कॅन्डलने त्या रेंजच्या बाहेर निघायला हवं. स्टॉप लॉस मी तुम्हाला सांगितलेला आहे. रिस्क टू रिवॉर्ड स्टॉप लॉसनुसार किंवा जवळ रेजिस्टन्स सपोर्ट जेही असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, ही scalping strategy आवडली असेल, फक्त प्राइस ॲक्शनवर आहे, कॅन्डल स्टिकवर आहे, अशीच प्युअर scalping strategy कधी तुम्हाला हव्या असणार आहे अजून तर नक्की कमेंट करा. Without indicator, without moving average न वापरता तुमच्यासाठी अशा अजून स्ट्रॅटर्जी आणेल. कधी या व्हिडिओला जास्ती लाईक किंवा कमेंट आल्या तर डेफिनेटली आपण येत्या दिवसांमध्ये अशा प्रकारच्या नवनवीन स्ट्रॅटर्जी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. अशाच प्रकारचं युनिक नॉलेज कधी तुम्हाला हवं असेल मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.